Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
इगतपुरी नंबर दोन केंद्राचे केंद्रप्रमुख, पदवीधर शिक्षक, लोअरपेठ शाळा खालची पेठ शाळेचा कायापालट करणारे उत्कृष्ट तंत्रस्नेही, उपक्रमशील, विद्यार्थीप्रिय शिक्षक श्री अशोक दराडे सर यांना रोटरी क्लब ऑफ नाशिक ईस्टचा बेस्ट टीचर दोन हजार चोवीस पंचवीस असा पुरस्कार मिळाला. त्यांच्या कामाची सुरुवात अनुदानित आश्रमशाळा चिंचला, तालुका सुरगाणा येथून प्राथमिक शिक्षक म्हणून झाली होती. आश्रमशाळेत असताना गणेश विषयावर विशेष प्रावीण्य त्यांनी मिळवले. गणित विषयाची विद्यार्थ्यांमध्ये रुची वाढावी म्हणून विविध स्पर्धा परीक्षा, उपक्रम त्यांनी घेतले. जिल्हा परिषद शाळा लोअरपेठ येथे विविध सामाजिक संस्था, प्रभू नयन फाउंडेशन मुंबई, माहेश्वरी प्रगती मंडळ इगतपुरी, विद्यार्थी मित्रमंडळ foundation, J S W, J F E steel Nashik, Devband येथील फाउंडेशन यांच्याकडून विद्यार्थ्यांसाठी बॅग, शैक्षणिक साहित्य, गरीब विद्यार्थ्यांना कपडे, स्टडी लॅम्प, कंपास पेटी, इतर शैक्षणिक साहित्य मिळवले आहे. शाळेसाठी लोकसहभाग व आईच्या स्मरणार्थ विविध साहित्य शाळेला भेट म्हणून दिले आहेत. जे एस डब्ल्यू व जे एफ ई स्टील नाशिक यांच्या आर्थिक सहयोगातून व लोकसहभागातून भव्य इमारत, शाळेला पाण्याचे फिल्टर, सोलर सिस्टीम मंजूर केले आहे. या आधीच्या जिल्हा परिषद शाळा मांडवड, तालुका नांदगाव येथील शाळेलाही रुर्बन योजनेतून भव्य इमारत मंजूर करून घेतली आहे.
नमस्कार, मी अशोक मुरलीधर दराडे, अ, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा लोअरपेठ. Rotary club of Nashik east यांच्यातर्फे बेस्ट टीचर म्हणून अ, काल अवॉर्ड मला मिळाला. अ, शाळेला आणि विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक योजना आणि शाळेची नवीन इमारत बांधल्याबद्दल तसेच विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबवल्याबद्दल हा सन्मान त्यांनी मला काल दिला, त्याबद्दल धन्यवाद.
न्यूज ब्युरो, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.